एकूण एक शंकरपाळीला लेयर्स बघा किती छान आलेले आहे. चवीलाही खूप छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे.
तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम क्रिस्पी आणि खस्ता झालेली आहे बघा, मस्त खस्ता शंकरपाळी झाली.
आज आपण भरपूर लेयर्स असलेली खुसखुशीत खारी शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत. ही खायला तर टेस्टी लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. घरच्या बेसिक साहित्यापासून बनणारी आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. या शंकरपाळ्या दिवाळीतच नाही, एरवीही तुम्ही करून खाऊ शकतात. लहान मुलांना मधल्या वेळात खाण्यासाठी काही ना काही लागतंच, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. या शंकरपाळ्या संध्याकाळच्या चहाबरोबर स्नॅक्स म्हणूनही खाण्यासाठी चांगले आहे. शंकरपाळी गोड नसल्यामुळे डायबिटीजचे लोकही खाऊ शकतात. हवाबंद डब्यात ठेवल्या तर या शंकरपाळ्या महिनाभर चांगल्या राहतात. चला तर पाहूया खुसखुशीत क्रिस्पी शंकरपाळ्या कशा करायच्या. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.